संजय राऊत.
तुम्ही येत
तुम्ही येता.
राऊतसाहेब, राऊतसाहेब, आज अ, पाच अ, जागांवरचा प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. कसं पाहता महाविकास आघाडी आणि शिवसेनेचा परफॉर्मन्स?
पहिल्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार नाही, महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वत्र आहेत विदर्भात. आणि मला खात्री आहे या वेळेला विदर्भात कोणी काही म्हणू द्या, कोणाचेही सर्वे येऊ द्या, कोणाचे परिवर्तनाची सुरुवात विदर्भातूनच होते. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पक्ष पाहतच नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पाहतो. आता रामटेकला आमचा उमेदवार नाही, पण आम्ही रामटेकसाठी आता बैठक बोलवली, लोकांनी आमचे लोक कामाला लागले. इतर सगळ्या मतदारसंघामध्ये हळूहळू आता रंग चढत जाईल.
काल एबीपी माझा सी वोटर सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगला यश आणि त्यामध्ये शिवसेनेचं योगदान सर्वात जास्त होतं.
जे काय त्यांनी दाखवलंय त्याच्याविषयी आम्ही सहमत नाही आहोत. आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवायच्या मार्गावर आहोत. हे तुमचे देवेंद्र फडणवीस म्हणतात काय फोर्टी फाय प्लस त्यांच्यासाठी, त्यांचा आकडा काही असेल, त्यांना आता आकडे लावायची सवय आहे. त्या इलेक्शन नंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या त्या बाजूला. पण महाराष्ट्रासह देशामध्ये, महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी, देशामध्ये आम्ही साधारण तीनशे पाच जागा जिंकल्या, तीनशे पाच. जर मोदी चारशे पार म्हणतात ना, आम्ही चारशे पार म्हणणार, आम्ही तीनशे पाच. आमचं अनुमान तीनशे पाचचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण पस्तीस प्लस.
आज रामनवमी आहे, मुख्यमंत्री रोड शो ही करत आहेत आणि रामटेक ज्या मतदारसंघाचा तुम्ही उल्लेख केला, दिवसभर त्या ठिकाणी प्रचारात मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री आहेत, चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना तिकडे त्यांचा उमेदवार बदलावा लागला, तुम्हाला माहित असेल. मुख्यमंत्र्यांना त्यांचा विद्यमान खासदार त्याला ते उमेदवारी देऊ शकले नाही. त्यांनी रोड शो घेऊ द्या किंवा अजून कोणताही शो करू द्या, त्यांच्या हातात काही पडणार नाही.
जेव्हा रामललांची प्राणप्रतिष्ठा झाली होती तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले होते, आम्ही पुढील काही दिवसात अयोध्येत जाऊ. आज रामनवमी, अजूनपर्यंत मुख्यमंत्री अयोध्येत गेलेले नाही.
आणि असं आहे की त्यांचं जे रामावरती प्रेम आहे ते नकली आणि राजकीय ढोंगाचं प्रेम. कोणत्याही लढ्यामध्ये ते नव्हते, कोणत्याही संघर्षात ते नव्हते, किंवा त्यांच्याबरोबर जे लोक गेले ते नव्हते. राम पळपुट्यांच्या मागे उभा राहत नाही. जे मैदानावर उभं राहून लढतात आत्मविश्वासानं, राम त्यांनाच पावतो, एवढंच मला माहिती.
इंदापूर अजितदादांनी असं म्हटलं आहे की तुम्हाला पाहिजे तेवढी निधी देऊ, मात्र त्या प्रमाणात आम्हाला मशीनमध्ये बटन दाबा, अशा पद्धतीचं व्यापाऱ्यांना आव्हान केलं.
स्वतः एक व्यापारी आहेत, त्याच्यामुळे ते सौदाच करणार. मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहे आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत. चला, thank you.
sir, हा जो सगळा सर्वे आहे यामध्ये सर्वाधिक फटका जो बसताना बघता आपण तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसतोय. एकही जागा त्यांची निवडून येणार नाही असं.
आम्ही सर्वे आणि या सगळ्या गोष्टीवरती आमचा विश्वास नाही. मीडिया कोणाच्या हातात आहे, कोणाच्या ताब्यात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड खदखद आणि संताप आहे आणि तो संताप जर आपण खरा मानला तर हे सर्वे त्यांचे आकडे उडून जातात. कालच अमरावतीच्या ताई ज्या आहेत, खासदार ताई, त्या प्रथमच खऱ्या बोलल्या की मोदीची लाटच नाही, मोदीची हवा नाही. मोदीची हवा नाही हे नकळत का होईना त्यांनी सत्य सांगितलं. या देशामध्ये मोदींविषयी प्रचंड तिरस्कार आणि द्वेष निर्माण झाला, चीड निर्माण झाली. दहा वर्षे त्यांनी गंडवागंडवी केली, फसवाफसवी केली. आता ह्या वेळेला त्यांना ते जमणार नाही, हीच हवा आहे.
सर, प्रधानमंत्री ने कल कहा कि ममता बनर्जी राम राम नवमी का सेलिब्रेशन रोकना चाहती है.
देखिए, प्रधानमंत्री को कहिए आप देश के प्रधानमंत्री हो, ये रामनवमी, ये नवमी, ये धार्मिक उत्सव, उससे बाहर आकर बात करो. आप विकास की बात करो, आप देश की सुरक्षा की बात करो, आप मणिपुर की बात करो, आप कश्मीरी पंडितों की हित की रक्षा की बात करो, आप महंगाई बेरोजगारी के ऊपर आपने क्या किया उसके ऊपर बात करो. ये ममता दीदी रामनवमी नहीं कर रही है या और कोई क्या कर रहा है, ये प्रधानमंत्री का काम है क्या? हाँ, ये प्रधानमंत्री का काम है? हाँ, ये गली के लोग भी इस प्रकार की बात नहीं करते. ये कौन से प्रधानमंत्री है, किसने बनाया प्रधानमंत्री?
राऊत साहेब,
आम आदमी की पार्टी के कुछ नेता ने आरोप लगाया कि केजरीवाल के ऊपर आतंकवाद जैसा व्यवहार हो रहा है।
आशिष शेलार
डेफिनेटली होता है. मैं जेल में खुद जाकर आया हूँ, मैंने उसका अनुभव लिया है. जिस तरह से मोदी विरोधी जो लोग हैं उनको जेल में डाला जा रहा है, क्योंकि वो अगर बाहर रहेंगे तो मोदी जी को सौ सीट भी नहीं मिलेगी जब सब लोग प्रचार करेंगे उनके खिलाफ. तो अंदर जाकर उनका पूरा उनको यातना दी जा रही है, फैमिली को नहीं मिलने दिया जा रहा है, वकीलों से नहीं मिलना दिया जा रहा है, सब कुछ होता है. हमने सब देखा है, मैंने सब सहन किया है.
सर, मोदी ने कहा था, मोदी ने नागपुर की सभा में कहा कि गारंटी, संविधान की गारंटी वो दे रहे हैं कि संविधान नहीं कि संविधान नहीं बदला जाएगा, विपक्ष उसको।
तुम्ही अठरा जागा जरी तुमच्या निवडून आला तर मी राष्ट्रवादी सोडेल. राऊत साहेब, राऊत साहेब,
मोदी की खुद की गारंटी नहीं आने की, मोदी क्या गारंटी दे? मोदी जी की खुद की गारंटी नहीं है आने की, तो मोदी की गारंटी को कौन पूछेगा?
सर, गाजियाबाद में आज राहुल गांधी और अखिलेश यादव ने एक साथ प्रेस कॉन्फ्रेंस की, दोनों एक ही मंच नजर आए. आपको लगता है कि कुछ फर्क पड़ेगा वहाँ?
डेफिनेटली फर्क पड़ेगा. अखिलेश जी और राहुल गांधी जी साथ में आए. महाराष्ट्र में आने वाले दिनों में उद्धव ठाकरे जी, शरद पवार और राहुल गांधी जी साथ में दिखेंगे आप. हर राज्य में जो क्षेत्रीय नेते नेता है उनके साथ राहुल गांधी जी अगर दिखते हैं तो जरूर उस राज्य में उनका प्रभाव पड़ेगा. चलो, thank you.
Sangli पहिल्या टप्प्यामध्ये
sir, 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 Rahul Gandhi के चार्टर्ड फ्लाइट में ये सर, सर।
जे आहे सांगली
सांगलीत विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ते माघार घेणार आहे असे बोलतात आणि अ, पहिल्यांदा काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, पण तो अपक्ष.
काँग्रेसचे अपक्ष आहे का मला माहित नाही. जर कोणी बंडखोरी करून महाविकास आघाडीच्या विरुद्ध काम करत असतील एखाद्या पक्षाचे लोक, तर त्यांच्यावर त्या पक्षाने कारवाई केली पाहिजे. अमरावतीमध्ये दिनेश बुब यांनी उमेदवारी अर्ज भरला, उमेदवार, त्याआधी त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला, आपल्याला माहिती. हे संकेत आहे. जर एखाद्या पक्षाचा उमेदवार बंडखोरी करत असेल, महाविकास आघाडीच्या ठरलेल्या निर्णयाविरुद्ध भूमिका घेत असेल आणि त्याच्याबरोबर महाविकास आघाडीतल्या पक्षाचे लोक उभे राहत असतील, मला असं वाटतं याला पक्षाच्या शिस्तभंगाची जी जी भूमिका असते ती असायला पाहिजे आणि संबंधित पक्षाने या सगळ्यांची हकालपट्टी करायला पाहिजे, असं साधारण संकेत आहे. कोणी पक्ष, कोणत्याही पक्षात, मी पक्षाचं नाव घेत नाही.
पण काल नाना पटोले सांगलीच्या याच मुद्द्यावर बोलले की शिव- शिवसेनेने पुन्हा विचार करावा, त्यांच्या प्रती जो उमेदवार आहे त्याची ताकद त्या ठिकाणी नाही, आमचा एक बी फॉर्म तयार आहे जर शिवसेनेने पुन्हा.
राऊत साहेब, गडकरींचा प्रचार
कोणाची ताकद किती आहे आणि किती नाही हे लोक ठरवतात.
त्याच सांगलीमध्ये गेल्या दहा वर्षापासून भाजपचे आमदार आणि खासदार निवडून येतात, हे काय मी सांगायला नाही. काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसची परंपरा असताना सुद्धा मोक्याच्या ठिकाणी भाजपचे किंवा संघ परिवाराचे लोक निवडून येतात, खासदार आमदार, याला मी त्या पक्षाची ताकद मानत नाही, ते लक्षात घ्या. आणि जर भारतीय जनता पक्षाला टक्कर द्यायची असेल तर सांगलीमध्ये शिवसेनाच उभी राहायला हवी, हे आमचं धोरण आहे.
आशिष शेलारांना राजीनामा देण्याची बातमी केली आहे. तुमचे जर अठरा जागा यावेळेस जर निवडून जर आल्या तरी राजीनामा आशिष शेलार.
कोण म्हणते असं? आशिष शेलार. आमच्या अठरा आल्या तर अच्छा, मग तुमच्या किती येतात म्हणावं?
तुमच्या अठरा जागा.
काय त्यांच्याकडे लक्ष देत? हे निराश आणि वैफल्यग्रस्त लोक आहेत. अशा निराश माणसांच्या वक्तव्याकडे फार लक्ष देऊ नये आणि महाराष्ट्रात अशा लोकांकडे लक्ष द्यायची परंपरा नाही.
राऊतसाहेब, नितीन गडकरी म्हणाले,
मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाने एक जागा निवडून आणून दाखवली.
सर, राऊतसाहेब, नितीन गडकरी म्हणाले होते काही दिवसा पहिले की नागपुरात मी प्रचार करणार नाही, विकास केलेला आहे, पोस्ट बॅनर लावणार नाही. पण आता गडकरी जे आहेत ते शहरातील सहाही विधानसभा क्षेत्रांमध्ये अक्षरशः गल्लोगल्ली जात आहेत, कसं बघतात?
मी पाहतोय गडकरी कैचित सापडले. नितीन गडकरीजी त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेर पडणं त्यांना थोडं अवघड झालेलं दिसतं. महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं इथे प्रचारात वेग घेतलेला आहे, लोकांचा पाठिंबा मिळतो, लोकशाही आहे. गडकरी यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला सुद्धा आम्ही जखडून ठेवलेलं आहे, हे महत्वाचं आहे.
कल्याणमध्ये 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 गायकवाडांच्या पत्नी जे आहे तुमच्या उमेदवाराचा प्रचार करत आहे वैशाली दरेकर.
पाच लाख की पाच लाख की बात कर रहे हो.
हा चांगली गोष्ट आहे, स्वागत करा तुम्ही त्याचं.
Sir,
Thank you. Sanjay Raut.
तुम्ही येतात.
तुम्ही येता.
राऊतसाहेब, राऊतसाहेब आज अ, पाच अ, जागांवरचा प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. कसं पाहता महाविकास आघाडी आणि शिवसेनेचा परफॉर्मन्स?
पहिल्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार नाही, महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वत्र आहेत विदर्भात. आणि मला खात्री आहे या वेळेला विदर्भात कोणी काही म्हणू द्या, कोणाचेही सर्वे येऊ द्या, कोणाचे परिवर्तनाची सुरुवात विदर्भातूनच होते.
शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पक्ष पाहतच नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पाहतो. आता रामटेकला आमचा उमेदवार नाही, पण आम्ही रामटेकसाठी आता बैठक बोलवली, लोकांनी आमचे लोक कामाला लागले. इतर सगळ्या मतदारसंघामध्ये हळूहळू आता रंग चढत जाईल.
काल एबीपी माझा सी वोटर सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगला यश आणि त्यामध्ये शिवसेनेचं योगदान सर्वात जास्त होतं.
जे काय त्यांनी दाखवलंय त्याच्याविषयी आम्ही सहमत नाही आहोत. आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवायच्या मार्गावर आहोत. हे तुमचे देवेंद्र फडणवीस म्हणतात काय फोर्टी फाय प्लस त्यांच्यासाठी, त्यांचा आकडा काही असेल, त्यांना आता आकडे लावायची सवय आहे. त्या इलेक्शन नंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या त्या बाजूला. पण महाराष्ट्रासह देशामध्ये, महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी, देशामध्ये आम्ही साधारण तीनशे पाच जागा जिंकल्या, तीनशे पाच. जर मोदी चारशे पार म्हणतात ना, आम्ही चारशे पार म्हणणार, आम्ही तीनशे पाच. आमचं अनुमान तीनशे पाचचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण पस्तीस प्लस.
आज रामनवमी मुख्यमंत्री रोड शो ही करत आहेत आणि रामटेक ज्या मतदारसंघाचा तुम्ही उल्लेख केला, दिवसभर त्या ठिकाणी प्रचारात मुख्यमंत्री
मुख्यमंत्री आहेत, चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना तिकडे त्यांचा उमेदवार बदलावा लागलाय, तुम्हाला माहित असेल. मुख्यमंत्र्यांना त्यांचा विद्यमान खासदार त्याला ते उमेदवारी देऊ शकले नाही. त्यांनी रोड शो घेऊ द्या किंवा अजून कोणताही शो करू द्या, त्यांच्या हातात काही पडणार नाही.
जेव्हा रामललांची प्राणप्रतिष्ठा झाली होती तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले होते आम्ही पुढील काही दिवसात अयोध्येत जाऊ. आज रामनवमी अजूनपर्यंत मुख्यमंत्री अयोध्येत गेलेले नाही.
आणि असं आहे की त्यांचं जे रामावरती प्रेम आहे ते नकली आणि राजकीय ढोंगाचं प्रेम. कोणत्याही लढ्यामध्ये ते नव्हते, कोणत्याही संघर्षात ते नव्हते, किंवा त्यांच्याबरोबर जे लोक गेले ते नव्हते. राम पळपुट्यांच्या मागे उभा राहत नाही. जे मैदानावर उभं राहून लढतात आत्मविश्वासानं, राम त्यांनाच पावतो, एवढंच मला माहिती.
इंदापूरमध्ये अजितदादांनी असे म्हटलं आहे की तुम्हाला पाहिजे तेवढी निधी देऊ, मात्र त्या प्रमाणात आम्हाला मशीनमध्ये बटन दाबा, अशा पद्धतीचं व्यापाऱ्यांना आव्हान केलं.
स्वतः एक व्यापारी आहेत, त्याच्यामुळे ते सौदाच करणार.
मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहे आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत. चला, thank you.
Sir, हा जो सगळा सर्वे आहे यामध्ये सर्वाधिक फटका जो बसताना बघता आपण तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसतोय. एकही जागा त्यांची निवडून येणार नाही असं.
आम्ही सर्वे आणि या सगळ्या गोष्टीवरती आमचा विश्वास नाही. मीडिया कोणाच्या हातात आहे, कोणाच्या ताब्यात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड खदखद आणि संताप आहे आणि तो संताप जर आपण खरा मानला तर हे सर्वे त्यांचे आकडे उडून जातात. कालच अमरावतीच्या ताई ज्या आहेत, खासदार ताई, त्या प्रथमच खऱ्या बोलल्या की मोदीची लाटच नाही, मोदीची हवा नाही. मोदीची हवा नाही हे नकळत का होईना त्यांनी सत्य सांगितलं. या देशामध्ये मोदींविषयी प्रचंड तिरस्कार आणि द्वेष निर्माण झाला, चीड निर्माण झाली. दहा वर्ष त्यांनी गंडवागंडवी केली, फसवाफसवी केली. आता ह्या वेळेला त्यांना ते जमणार नाही, हीच हवा आहे.
सीएम
सर, प्रधानमंत्री ने कल कहा कि ममता बनर्जी राम राम नवमी का सेलिब्रेशन रोकना चाहती है.
देखिए, प्रधानमंत्री को कहिए आप देश के प्रधानमंत्री हो, ये रामनवमी, ये नवमी, ये धार्मिक उत्सव, उससे बाहर आकर बात करो. आप विकास की बात करो, आप देश की सुरक्षा की बात करो, आप मणिपुर की बात करो, आप कश्मीरी पंडितों की हित की रक्षा की बात करो, आप महंगाई बेरोजगारी के ऊपर आपने क्या किया उसके ऊपर बात करो. ये ममता दीदी रामनवमी नहीं कर रही है या और कोई क्या कर रहा है, ये प्रधानमंत्री का काम है क्या? हाँ, ये प्रधानमंत्री का काम है? हाँ, ये गली के लोग भी इस प्रकार की बात नहीं करते. ये कौन से प्रधानमंत्री है, किसने बनाया प्रधानमंत्री?
आम आदमी की पार्टी के कुछ नेता ने आरोप लगाया कि केजरीवाल के ऊपर आतंकवाद जैसा व्यवहार हो रहा है.
डेफिनेटली होता है. मैं जेल में खुद जाकर आया हूँ, मैंने उसका अनुभव लिया है. जिस तरह से मोदी विरोधी जो लोग हैं उनको जेल में डाला जा रहा है, क्योंकि वो अगर बाहर रहेंगे तो मोदी जी को सौ सीट भी नहीं मिलेगी जब सब लोग प्रचार करेंगे उनके खिलाफ. तो अंदर जाकर उनका पूरा उनको यातना दी जा रही है, फैमिली को नहीं मिलने दिया जा रहा है, वकीलों से नहीं मिलना दिया जा रहा है, सब कुछ होता है. हमने सब देखा है, मैंने सब सहन किया है.
मोदी ने कहा था, मोदी ने नागपुर की सभा में कहा कि गारंटी, संविधान की गारंटी वो दे रहे हैं कि संविधान नहीं कि संविधान नहीं बदला जाएगा, विपक्ष उसको।
अठरा जागा जरी तुमच्या निवडून आल्या तर मी राष्ट्रवादी सोडेल. राऊत साहेब, राऊत साहेब.
मोदी की खुद की गारंटी नहीं आने की, मोदी क्या गारंटी दे? मोदी जी की खुद की गारंटी नहीं है.
आने की, तो मोदी की गारंटी को कौन पूछेगा?
सर, गाजियाबाद में आज राहुल गांधी और अखिलेश यादव ने एक साथ प्रेस कॉन्फ्रेंस की, दोनों एक ही मंच नजर आए. आपको लगता है कि कुछ फर्क पड़ेगा वहाँ?
डेफिनेटली फर्क पड़ेगा. अखिलेश जी और राहुल गांधी जी साथ में आए. महाराष्ट्र में आने वाले दिनों में उद्धव ठाकरे जी, शरद पवार और राहुल गांधी जी साथ में दिखेंगे आप. हर राज्य में जो क्षेत्रीय नेते नेता है उनके साथ राहुल गांधी जी अगर दिखते हैं तो जरूर उस राज्य में उनका प्रभाव पड़ेगा. चलो, thank you.
सांगलीत
sir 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 Rahul Gandhi के चार्टर फ्लाइट के लिए सर सर
पहिल्या आशिष शेलार म्हणाले तुमच्या अठरा
क्या आहे सांगली?
सांगलीत विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ते माघार घेणार आहे असे बोलतात आणि अ, पहिल्यांदा काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, पण तो अपक्ष.
पहिल्या टप्प्यात
काँग्रेसची अपक्ष आहे का मला माहित नाही. जर कोणी बंडखोरी करून महाविकास आघाडीच्या विरुद्ध काम करत असेल एखाद्या पक्षाचे लोक, तर त्यांच्यावर त्या पक्षाने कारवाई केली पाहिजे. अमरावतीमध्ये दिनेश बुब यांनी उमेदवारी अर्ज भरला, उमेदवार, त्याआधी त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला, आपल्याला माहिती हे संकेत आहे. जर एखाद्या पक्षाचा उमेदवार बंडखोरी करत असेल, महाविकास आघाडीच्या ठरलेल्या निर्णयाविरुद्ध भूमिका घेत असेल आणि त्याच्याबरोबर महाविकास आघाडीतल्या पक्षाचे लोक उभे राहत असतील, मला असं वाटतं याला पक्षाच्या शिस्तभंगाची जी जी भूमिका असते ती असायला पाहिजे आणि संबंधित पक्षानं या सगळ्यांची हकालपट्टी करायला पाहिजे, असं साधारण संकेत आहे. कोणी पक्ष, कोणत्याही पक्ष असेल, मी पक्षाचं नाव घेत नाही.
पण काल नाना पटोले सांगलीचे याच मुद्द्यावर बोलले की शिव- शिवसेनेने पुन्हा विचार करावा, त्यांच्या प्रति जो उमेदवार आहे त्याची ताकद त्या ठिकाणी नाही.
राऊत साहेब, गडकरींचा प्रचार सर.
आमचा एक बी फॉर्म तयार आहे जर शिवसेनेने पुन्हा.
कोणाची ताकद किती आहे आणि किती नाही हे लोक ठरवतात. त्याच सांगलीमध्ये गेल्या दहा वर्षापासून भाजपचे आमदार आणि खासदार निवडून येतात, हे काय मी सांगायला नाही. काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसची परंपरा असताना सुद्धा मोक्याच्या ठिकाणी भाजपचे किंवा संघ परिवाराचे लोक निवडून येतात, खासदार, आमदार, याला मी त्या पक्षाची ताकद मानत नाही, ते लक्षात घ्या. आणि जर भारतीय जनता पक्षाला टक्कर द्यायची असेल तर सांगलीमध्ये शिवसेनाच उभी राहायला हवी, हे आमचं धोरण आहे.
आशिष शेलारांना राजीनामा देण्याची बातमी केली आहे. तुमचे जर अठरा जागा यावेळेस जर निवडून जर आल्या तर राजीनामा आशिष शेलार.
कोण म्हणते असं? आशिष शेलार. आमच्या अठरा आल्या तर?
तुमच्या अठरा जागा.
अच्छा, मग तुमच्या किती येतात म्हणावं?
काय त्यांच्याकडे लक्ष देत? ते निराश आणि वैफल्यग्रस्त लोक आहेत. अशा निराश माणसांच्या वक्तव्याकडे फार लक्ष देऊ नये आणि महाराष्ट्रात अशा लोकांकडे लक्ष द्यायची परंपरा नाही.
राऊतसाहेब, नितीन गडकरी म्हणाले
मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाने एक जागा निवडून आणून दाखवली.
सर, आपने
राऊतसाहेब, नितीन गडकरी म्हणाले होते काही दिवसा पहिले की नागपुरात मी प्रचार करणार नाही, विकास केलेला आहे, पोस्ट बॅनर लावणार नाही, पण आता गडकरी जे आहेत ते शहरातील सहाही विधानसभा क्षेत्रांमध्ये अक्षरशः गल्लोगल्ली जात आहेत, कसं बघतात?
मी पाहतोय गडकरी कैचित सापडले. नितीन गडकरीजी त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेर पडणं त्यांना थोडं अवघड झालेलं दिसतं. महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं इथे प्रचारात वेग घेतलेला आहे, लोकांचा पाठिंबा मिळतो, लोकशाही आहे. गडकरी यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला सुद्धा आम्ही जखडून ठेवलेलं आहे, हे महत्वाचं आहे.
कल्याणमध्ये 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 गायकवाडांच्या पत्नी जे आहे तुमच्या उमेदवाराचा प्रचार करत आहे वैशाली दरेकर.
पांच लाख की पांच लाख की बात कर रहे हो.
हा चांगली गोष्ट आहे, स्वागत करा तुम्ही त्याचं.
Sir
Thank you. Sanjay Raut.
तुम्ही येत
तुम्ही येता.
राऊतसाहेब, राऊतसाहेब, आज अ, पाच अ, जागांवरचा प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. कसं पाहता महाविकास आघाडी आणि शिवसेनेचा परफॉर्मन्स?
पहिल्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार नाही, महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वत्र आहेत विदर्भात. आणि मला खात्री आहे या वेळेला विदर्भात कोणी काही म्हणू द्या, कोणाचेही सर्वे येऊ द्या, कोणाचे परिवर्तनाची सुरुवात विदर्भातूनच होते. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पक्ष पाहतच नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पाहतो. आता रामटेकला आमचा उमेदवार नाही, पण आम्ही रामटेकसाठी आता बैठक बोलवली, लोकांनी आमचे लोक कामाला लागले. इतर सगळ्या मतदारसंघामध्ये आहे. हळूहळू आता रंग चढत जाईल.
काल एबीपी माझा सी वोटर सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगला यश आणि त्यामध्ये शिवसेनेचं योगदान सर्वात जास्त होतं.
जे काय त्यांनी दाखवलंय त्याच्याविषयी आम्ही सहमत नाही आहोत. आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवायच्या मार्गावर आहोत.
हे तुमचे देवेंद्र फडणवीस म्हणतात काय फोर्टी फाय प्लस त्यांच्यासाठी, त्यांचा आकडा काही असेल, त्यांना आता आकडे लावायची सवय आहे. त्या इलेक्शन नंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या त्या बाजूला. पण महाराष्ट्रासह देशामध्ये, महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी, देशामध्ये आम्ही साधारण तीनशे पाच जागा जिंकल्या, तीनशे पाच. जर मोदी चारशे पार म्हणतात ना, आम्ही चारशे पार म्हणणार, आम्ही तीनशे पाच. आमचं अनुमान तीनशे पाचचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण पस्तीस प्लस.
आज रामनवमी आहे, मुख्यमंत्री रोड शो ही करत आहेत आणि रामटेक ज्या मतदारसंघाचा उल्लेख केला, दिवसभर त्या ठिकाणी प्रचारात मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री आहेत, चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना तिकडे त्यांचा उमेदवार बदलावा लागलाय, तुम्हाला माहित असेल. मुख्यमंत्र्यांना त्यांचा विद्यमान खासदार त्याला ते उमेदवारी देऊ शकले नाही. त्यांनी रोड शो घेऊ द्या किंवा अजून कोणताही शो करू द्या, त्यांच्या हातात काही पडणार नाही.
जेव्हा रामललांची प्राणप्रतिष्ठा झाली होती तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले होते आम्ही पुढील काही दिवसात अयोध्येत जाऊ. आज रामनवमी अजून पण मुख्यमंत्री अयोध्येत गेलेले नाही.
असं आहे की त्यांचं जे रामावरती प्रेम आहे ते नकली आणि राजकीय ढोंगाचं प्रेम. कोणत्याही लढ्यामध्ये ते नव्हते, कोणत्याही संघर्षात ते नव्हते, किंवा त्यांच्याबरोबर जे लोक गेले ते नव्हते. राम पळपुट्यांच्या मागे उभा राहत नाही. जे मैदानावर उभं राहून लढतात आत्मविश्वासानं, राम त्यांनाच पावतो, एवढंच मला माहिती.
इंदापूरमध्ये अजितदादांनी असे म्हटलं आहे की तुम्हाला पाहिजे तेवढी निधी देऊ, मात्र त्या प्रमाणात आम्हाला मशीनमध्ये बटन दाबा, अशा पद्धतीचं व्यापाऱ्यांना आव्हान केलं.
स्वतः एक व्यापारी आहेत, त्याच्यामुळे ते सौदाच करणार. मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहेत आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत. चला, thank you.
Sir, हा जो सगळा सर्वे आहे यामध्ये सर्वाधिक फटका जो बसताना बघता आपण तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसतोय. एकही जागा त्यांची निवडून येणार नाही असं.
आम्ही सर्वे आणि या सगळ्या गोष्टीवरती आमचा विश्वास नाही. मीडिया कोणाच्या हातात आहे, कोणाच्या ताब्यात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड खदखद आणि संताप आहे आणि तो संताप जर आपण खरा मानला तर हे सर्वे त्यांचे आकडे उडून जातात. कालच अमरावतीच्या ताई ज्या आहेत, खासदार ताई, त्या प्रथमच खऱ्या बोलल्या की मोदीची लाटच नाही, मोदीची हवा नाही. मोदीची हवा नाही हे नकळत का होईना त्यांनी सत्य सांगितलं. या देशामध्ये मोदींविषयी प्रचंड तिरस्कार आणि द्वेष निर्माण झाला, चीड निर्माण झाली. दहा वर्ष त्यांनी गंडवागंडवी केली, फसवाफसवी केली. आता ह्या वेळेला त्यांना ते जमणार नाही, हीच हवा आहे.
सीएम
सर, प्रधानमंत्री ने कल कहा कि ममता बनर्जी राम राम नवमी का सेलिब्रेशन रोकना चाहती है।
देखिए, प्रधानमंत्री को कहिए आप देश के प्रधानमंत्री हो, ये रामनवमी, ये नवमी, ये धार्मिक उत्सव, उससे बाहर आकर बात करो. आप विकास की बात करो, आप देश की सुरक्षा की बात करो, आप मणिपुर की बात करो, आप कश्मीरी पंडितों की हित की रक्षा की बात करो, आप महंगाई बेरोजगारी के ऊपर आपने क्या किया उसके ऊपर बात करो. ये ममता दीदी रामनवमी नहीं कर रही है या और कोई क्या कर रहा है, ये प्रधानमंत्री का काम है क्या? हाँ, ये प्रधानमंत्री का काम है? हाँ, ये गली के लोग भी इस प्रकार की बात नहीं करते. ये कौन से प्रधानमंत्री है, किसने बनाया प्रधानमंत्री?
आम आदमी की पार्टी के कुछ नेता ने आरोप लगाया कि केजरीवाल के ऊपर आतंकवाद जैसा व्यवहार हो रहा है.
डेफिनेटली होता है. मैं जेल में खुद जाकर आया हूँ, मैंने उसका अनुभव लिया है. जिस तरह से मोदी विरोधी जो लोग हैं उनको जेल में डाला जा रहा है, क्योंकि वो अगर बाहर रहेंगे तो मोदी जी को सौ सीट भी नहीं मिलेगी जब सब लोग प्रचार करेंगे उनके खिलाफ. तो अंदर जाकर उनका पूरा उनको यातना दी जा रही है, फैमिली को नहीं मिलने दिया जा रहा है, वकीलों से नहीं मिलना दिया जा रहा है, सब कुछ होता है. हमने सब देखा है, मैंने सब सहन किया है.
मोदी ने कहा था, मोदी ने नागपुर की सभा में कहा कि गारंटी, संविधान की गारंटी वो दे रहे हैं कि संविधान नहीं कि संविधान नहीं बदला जाएगा.
अठरा जागा जरी तुमच्या निवडून आला तर मी राष्ट्रवाद सोडेल. राऊत साहेब, राऊत साहेब.
विपक्ष उसको
मोदी की खुद की गारंटी नहीं आने की, मोदी क्या गारंटी दे? मोदी जी की खुद की गारंटी नहीं है आने की, तो मोदी की गारंटी को कौन पूछेगा?
सर, गाजियाबाद में आज राहुल गांधी और अखिलेश यादव ने एक साथ प्रेस कॉन्फ्रेंस की, दोनों एक ही मंच नजर आए. आपको लगता है कि कुछ फर्क पड़ेगा वहाँ?
डेफिनेटली फर्क पड़ेगा. अखिलेश जी और राहुल गांधी जी साथ में आए. महाराष्ट्र में आने वाले दिनों में उद्धव ठाकरे जी, शरद पवार और राहुल गांधी जी साथ में दिखेंगे आप. हर राज्य में जो क्षेत्रीय नेते नेता है उनके साथ राहुल गांधी जी अगर दिखते हैं तो जरूर उस राज्य में उनका प्रभाव पड़ेगा. चलो, thank you.
Sangli पहिल्या
sir, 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 Rahul Gandhi के चार्टर फ्लाइट ये सर सर.
आशिष शेलार आशिष शेलार म्हणाले तुमच्या अठरा पहिल्या
जे आहे सांगली
सांगलीत विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ते माघार घेणार आहे असे बोलतात आणि अ, पहिल्यांदा काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, पण तो अपक्ष.
टप्प्यामध्ये.
काँग्रेस ही अपक्ष आहे का मला माहित नाही. जर कोणी बंडखोरी.